शिवाजी महाराजांच्या काळापासून चालत आलेली कला काळाच्या ओघात लोप पावत आहे. खास SBN मराठीच्या प्रेक्षकांसाठी काही भाग, अशोक जाधव यांचा स्पेशल रिपोर्ट. महाराष्ट्रात विविध प्रकारच्या लोककला आहेत, त्यातील एक लोककला प्रकार म्हणजेच बहुरूपी. महाराष्ट्रात बहुरूपी ही लोककला छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून चालू झाली. ती सध्याच्या काळात आणि ओघात लोप पावत आहेत. टीव्हीच्या रूपाने घरात आणि मोबाईलच्या रूपाने करमणुकीची साधने थेट हातात आल्यामुळे अनेक लोककलांच्या लोककलाकारांवर उपासमारीची वेळ आली आहे. गावखेड्यांचा बदलता नूर पाहता बिदागीसाठी वनवन करण्याची वेळ या लोककलाकारांवर आलेली आहे. बहुरूपी म्हणजे बहुआयामी व्यक्तिमत्व असणारा नकलाकार. गावोगावी फिरून ते आपले पोट भरतात. खाकी शर्ट, पॅन्ट, टोपी, शिट्टी असा पोलिसी पेहराव पाहून प्रथमदर्शनी लोक त्यांना घाबरायचे. पण जेव्हा त्यांच्या तोंडून निखळ मनोरंजक विनोद बाहेर पडायला सुरुवात झाली की मात्र महिला पुरुषांसह बाळगोपाळ पोट धरून हसायला लागायचे. कराड तालुक्यातील औंढ येथील दांगट समाजातील बहुरूपी विकास भोसले आणि संदीप मोरे फिरत फिरत आज SHIRALA तालुक्यातील चिंचोली येथे आले आणि आपल्या कलेने लोकांना खळखळून हसवत मनोरंजन केले. विकास भोसले हा बहुरूपी कलाकार पदवीधर असून अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाचा ब वर्ग सभासद कामगार आहे. कराड मलकापूर येथील एका नामांकित शाळेचा सांस्कृतिक कार्यक्रम तो गेली 24 वर्षापासून बसवतो आहे. आणि एवढंच नव्हे तर या बहुरूपी कलाकाराने नाटक, मराठी सिनेमात काम पण केलं आहे. समाजामध्ये एड्स जनजागृतीसाठी गावोगावी पथनाट्य सादर केली आहेत. एवढं करूनही तो आपली परंपरागत बहुरूपी कला जपण्यासाठी धडपडतो आहे. अशा मनस्वी कलावंतांच्या कलेला लोकांनी मदतीचा हात देऊन त्यांना प्रोत्साहन देणं आवश्यक आहे, तरच भविष्यात अशा लोककला जिवंत राहतील. आज या कलाकाराने खास SBN मराठीच्या रसिक प्रेक्षकांसाठी एड्स जनजागृतीच्या पथनाट्यातील काही भाग सादर केला. आमचे प्रतिनिधी अशोक जाधव यांनी या कलावंतांना चहापान आणि बिदागी देऊन त्यांच्या कलेचं कौतुक केले.
थोरल्या लग्न आहे, जावायचं बारसा, आखाड लग्न आहे, भादव्यात हळद आहे, मांडवीच्या पुरतून आपण पंढरपूरला जायचं आहे. पब्लिक किती बी वाळवून मोठा आहे. जेवणाला काही कमी नाही बरं का. आडात गुळवणे, झाडाला कानाला कोळबट, हात 12 पायला मिठाचं लाडू बांधल्यात. हात बांधून खायचं, तोंड बांधून जेवायचं, चाळणीनं पाणी प्यायचं आणि मुसळानं दात टोकरायचं. लाजायचं नाही आणि मागायचं नाही. आजी आजी आवरा लवकर, तुम्हाला आजचीर घेतलंय, कोणाचाही रुसवा ठेवलेला नाही. आजचीर चांगला आहे, पोट झाकणी चांगला आहे, भोपळ्याच्या पानाचं आणि पावली कमी चारण्याचं. त्यामुळं आजी रुसायचं जाऊन पटकन गाडीखाली जाऊन बसायचं आहे. 300 गाडीनं 500 मोटर आणल्या चाकं काढून. आवरून का बरं का, धडसं टाकायचं, फाटकन नसायचं, कुत्री काकाला घ्यायची, पोरं उतरणीला बांधायची आणि गाडीखाली जाऊन बसायचं. 500 माणसं बसली हरभऱ्याच्या ढाळेखाली. आणि आता काय कमी नाही, शेतकऱ्यांना काही काही टेन्शन घ्यायचं काम नाही. आपला ऊस पत्र्यावर लावलेला 4 एकर, आता भुईमुग केला खापरावर, संडासमधनं मोटर लाईन चालू केल्या, त्यामुळं खर्चाला काही कमी नाही.
दिलं रस्त्याचं खड्डं मोजवायला. सासरा DYSP आहे, सासू कलेक्टर आहे, बायको नीलकटर आणि आम्ही इन्स्पेक्टर आहे. टेन्शन घ्यायचं काही काम नाही. आता 4-5 ट्रक शरद पवारांना चिल्लर द्यायचे आहे, फडणवीस साहेबांना बी आता 4-5 पोती चिल्लरच द्यायचे आहे. आता काय आपल्याकडे काही कमी नाही, आपलं सरकार आपलं सगळं आहे आणि होम मिनिस्टर आपलाच आहे आता. आणि दररोज फिरून गेलं की होम मिनिस्टरला हिशेब द्यायला लागतोय, त्यामुळे काय पैशाला कमी नाही.
सावधान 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 सावधान. तोच काळ, तोच नराधम, त्याच काळानं माझ्या लाडक्या मित्रावर झडप घातली, झडप घातली, झडप घातली. आम्ही त्याची पालखी केली आणि त्याला कृष्णाचार्य टेबलला दाखल केलं. देसाई डॉक्टर होते, निकम मॅडम होत्या, थोरात सर होते, टाटा सर सुद्धा उपस्थित होते. टाटा सरांनी मला बोलवलं, भोसले भोसले इकडे या, नाही इलाज नाही उपचार, प्रतिबंध हाच एक आधार. त्याचं नाव घेताना आणि त्याचं नाव ऐकताना अंगावरती रोमांच फुटतो, काळजाची तार तुटते. त्याचं नाव आहे एड्स, एड्स, एड्स. सावधान मित्र, आम्ही त्याची पालखी करून मनामध्ये एकच निर्धार केला, नाही लस नाही उपचार, प्रतिबंध हाच एक आधार. आपल्या आयुष्याची होळी करायची नाही, पण त्याचं औषध मी शोधलंय. मित्रांनो, खुल्या करा कानाचे पडदे, लक्ष द्या माझ्याकडे. याच भूमीत, याच मातीत 14 वर्ष प्रभू रामाने वनवास भोगला. याच भूमीत अनेक नरवीर जन्माला आले. आपण त्यांचा आदर्श घेऊन साहेब, एक पत्नी व्हा, एक बाणी व्हा, आपल्या नकाची किंमत सुद्धा लाख मोलाची आहे. सावधान सावधान सावधान. नको कोंडम, नको निरोध, त्या गोष्टीलाच करा विरोध. सावधान सावधान सावधान. धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi, Chincholi.